नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते. दत्त जयंती 2025 मध्ये गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमा असतो, जेव्हा भक्त दत्तात्रयांची पूजा करतात आणि सायंकाळी दत्तांचा पाळणा हलवतात. यंदा दत्त जयंती ही गुरुवारी आलेली आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते, कारण गुरुवार हा दत्तगुरूंच्या पूजेसाठी समर्पित दिवस आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:38 वाजल्यापासून सुरू होऊन 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी शुक्रवारी 4:44 पौर्णिमा असणार आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रय हे ब्रह्म, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी श्री दत्तांचे तत्व पृथ्वीवर इतर कोणत्याही दिवसांपेक्षा एक पट जास्त सक्रिय असते. असे म्हटले जाते की दत्तात्रय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या सोडवता येतात आणि व्यक्तीच्या यशातील अडथळे हे दूर होतात. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला असे म्हटले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्म उत्सव सर्व दत्त क्षेत्रामध्ये साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून पाळणा सजावट मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचा सप्ताह सुद्धा होतो. इतके महत्त्व दत्त जयंतीला दिले आणि म्हणून या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन गरिबी दारिद्र्य ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला कुत्र्याला या दिवशी खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायचे आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
त्याचबरोबर प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होते. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पहा, त्या फोटोमध्ये एक गाय आणि चार कुत्रे हे आपल्याला दिसत असतात. कारण गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद जे आहेत तर ते चार कुत्रे यांना संबोधले आहेत. आणि म्हणून या दिवशी आपल्याला दत्तगुरू सोबतच गायींची आणि कुत्र्यांची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते. कोणतीही गोष्ट त्या मनासारख्या घडत नाहीत आणि त्यामुळे कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. आपल्याला सतत आर्थिक अडचणी, संकटांना सामोरे जावे लागत असते. त्याचबरोबर घरात क्लेश, भांडणे जे आहेत तर ते वारंवार होत असतात. आलेला पैसा हा घरात टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी आपल्याला जाणवत असतील, घरात क्लेश, भांडणे ज्या आहेत तर ते वारंवार होत असतात. आलेला पैसा घरात टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी आपल्याला जाणवत असतील, सतत घरामध्ये आजारपण येत असेल, त्याचबरोबर घरात पितृदोष असेल तर आपल्या घरातील मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असेल. तसेच घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. आणि म्हणून जर आपण या दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर जीवनातील अनेक संकट, अडथळे, अडचणी, पितृदोष हा नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुमच्या मनामध्ये येत असेल, परंतु तुम्ही प्रयत्नही केले परंतु तुमची ती इच्छा पूर्ण झाली नसेल तर या दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमची इच्छा ही पूर्ण होईल. आता ही वस्तू आपल्याला कुत्र्याला कधी खाऊ घालायची आहे तर तुम्ही गुरुवारी अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल, कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालू शकता. आता ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दत्तांचा फोटो असेल तर फोटोची पूजा करून घ्यायची आहे, फोटो पुसून काढायचा आहे. त्याचबरोबर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. या दिवशी शक्यतो पिवळी फुले अर्पण करावी. पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करावेत. जसे की पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा केळी असेल तर तुम्ही हे नैवेद्य अर्पण करू शकता. अशी पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर तेथे तुम्ही ही पूजा करू, कारण दत्तगुरूंचाच एक अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तुम्ही त्यांची पूजा करू शकता. आता ही पूजा करून झाल्यानंतर ही एक वस्तू जी आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. सांगितल्याप्रमाणे गुरुवारी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही ही चपाती कुत्र्याला खाऊ घालू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. 1-2 चमचे तुम्हाला मध घालायचं आहे. मध म्हणजे हनीसुद्धा आपण याला म्हणत असतो. तर ते मध तुम्हाला त्या पिठामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक गोळा तुम्हाला त्या पिठाचा तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पिठाची एक चपाती लाटायची आहे आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे. एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद जी आहे तर ती तुम्हाला पाणी टाकून मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो 5-10 मिनिटांसाठी तुम्हाला तेथे ठेवायचा आहे. त्यानंतर एक हळदीचा टिळक हा दत्तगुरूंच्या फोटो किंवा मूर्तीला लावायचा आहे किंवा स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला हा एक हळदीचा टिळक जो तयार केलेला आहे तो लावायचा आहे. 5-10 मिनिटांनंतर ती चपाती तिथून उचलायची आहे. जी हळद आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे आणि तुमच्याजवळ असणाऱ्या कुत्र्याजवळ तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हळदीचा एक टिळक तुम्हाला त्या कुत्र्याला कपाळाभोवती लावायचा आहे आणि ही जी चपाती आहे तर ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्यानंतर परंतु खाऊ घालताना तुम्हाला ही चपाती लांबून फेकू नका. एखाद्या कागदावरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ही चपाती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घरचाच कुत्रा असेल तर त्यालाच ही चपाती खाऊ घाला, नसेल तर शेजारचा कुत्रा, जरी शेजारच्या घरी कुत्रा असेल तर त्याच्या घरी जाऊन तुम्ही ही चपाती खाऊ घातली तरी देखील चालेल. तेही शक्य नसेल तर इकडे तिकडे भटकणारी भरपूर कुत्री असतात, ती आपल्या घरावरती आपल्या घराच्या आजूबाजूला ही येत असतात, तर त्यांना तुम्ही खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. जेव्हा ही चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालतात तेव्हा साक्षात दत्तगुरू हे प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी या हळूहळू कमी होतात. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्हाला दूध घालून थोडीशी खीर बनवायची आहे. दूध, साखर, रव्याची अशी खीर बनवायची आहे किंवा तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर तुम्ही बनवू शकता. तर एक वाटीभर तुम्ही ही खीर खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. कुत्र्याला ही खीर खाऊ घालायची आहे किंवा एक चपाती खाऊ घालायची आहे. मध घातलेली या दत्त जयंतीच्या दिवशी या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालणं अत्यंत शुभ मानले जाते. जो पण व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात, तसेच संकट हे नावालाही उरत नाही. त्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. धन्यवाद.